नंदनवाडी आणि गाव याच्यामध्ये हा ओढा वाहत होता. शाळेतील मुलांना यायला जागा नव्हती. पावसाळ्यात तर आम्हाला पारुंडे पारुंडे या ठिकाणी वळसा घालून यावं लागायचं. तीन चार किलोमीटरला पायी पायी हे करून यावं लागायचं. पण आता दादांनी हा पूल मंजूर केल्यामुळे एवढी सुविधा झाली आहे तर दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला मुलं शाळेत येऊ शकतात इथे.
आता हा जो पूल झालेला आहे, काय पुलाचा दर्जाबाबत काय म्हणणं आहे तुमचं? कसं काय काम झालं?
पुलाच्या दर्जाबद्दल आमचं काही म्हणणं नाही, म्हणजे आम्ही समाधानी आहोत. आदित्य साहेबांनी, आदित्य डुमरे ना, डुमरेंनी मनाप्रमाणे काम केलेलं आहे.
हो.
एक दोन तीन छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या त्यांना आत्ताच सांगितल्या, जेणेकरून भविष्यात काही त्या गोष्टी अपघात घडायला नको म्हणून त्यांना प्रिकॉशन ज्या सांगितल्यात त्यांनी त्या कबूल केल्यात, आम्ही करून देतो म्हणून.
काय काय म्हणजे पुलामध्ये यांनी सांगितलं सुधारणा झाली पाहिजे?
नाही, आता मेन इथे आपण काम चालू केलं तेव्हा सगळेजण स्वतः होते की नक्की त्यांना हा पूल कसा पाहिजे. कारण आता आम्ही काम करताना आधी इथल्या लोकांना विचारात घेऊन की बाबा तुम्हाला, कारण हे लोकांच्या सोयीसाठी केलेलं काम आहे, तर त्यांच्या विचाराने की बाबा तुम्हाला नक्की अडचण कशी होते, आणि आपले जे नेते आहेत ते सर्व आपल्याला व्यवस्थित सहकार्य करतात, त्याने त्यांनी जसं सांगितलं, आता हा फुगवटा होता, इकडनं येणारं पाणी आणि आता मेन जो तुमचा तो ओढा आहे तो, तर तिकडनं येणारं पाणी हा याचं पूर्ण हा पूर्ण आणि तिकडनं भरपूर पाणी येतं.
संगम येतात.
तो आपण तो दगड पण होता तो पण थोडा टपरा हे करून घेतला, हा चिजेल करून घेतला की
चिजल करून घेतलेलं आहे
म्हणजे उतार बनवलं तुम्ही.
जेणेकरून हा हा आणि मग इकडे आपण पूल, इथे बरंच पाणी होतं पण ते सगळं पाणी काढून अडचणीवर मात करून आपण
त्या कोपऱ्यावर फक्त.
तुम्ही आता हे ठेकेदारांच्या कामावर समाधानी सगळेजण?
हां, सध्या तरी आम्ही समाधानी आहोत. गेली तीन चार महिने आम्ही पूल वापरतोय, अजून तरी म्हणजे खूप चांगल्या परिस्थितीत आहे. कालही त्यांनी आम्हाला इथे
नाही. आणि तो तीस चाळीस वर्ष काय, तुम्ही सत्तर वर्ष प्रयत्न केले ना तर दीडशे वर्ष असाच राहील आणि इतकाच चांगला राहील. तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, तुमच्या समोरच काम झालेलं आहे.
कुलस्वामी करो आणि तुमच्या तोंडात साखर पडो, तुम्ही म्हणा ते खरं हो, कारण आमच्या लोकांना जाण्यासाठी खरंच हा काय म्हणतात त्यांची जीवनवाहिनी आहे. इथे जी सत्तर ऐंशी कुटुंब राहतात, जवळजवळ दोनशे एक वस्तीवर आहे, त्या लोकांसाठी खरंच ही जीवनदायिनी आहे. गावाशी जोडणारी एक जीवनदायिनीच.
डुमरे साहेब, तुम्ही आता म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही इथं म्हणजे आम्हाला दिसताय ठेकेदार म्हणून. अगोदर तुम्ही कुठं होतात, कुठं कुठं कामं केलीत?
नाही, आता तालुक्यात मी जवळजवळ पंधरा ते वीस कामं केलेली आहेत आतापर्यंत. म्हणजे तुमचं बेल्ला झालं, त्याच्यानंतर पिंपळवंडी, सगळं म्हणजे बरं आपल्या तालुक्यात पूर्ण पट्ट्यात मी आणि पुलांचीच जास्त करून कामं केलेली आहेत. पूल आणि रस्ते आम्ही दोन्ही कामं करतो आमची कंपनी. तर पुलाची आपली स्पेशालिटी आहे की पूल आपण प्रयत्न करतो की चांगल्यातला चांगला रस्ता असला, पूल असला की कुठल्याही कामाला क्वालिटी जितकी देता येईल चांगल्यातली चांगली क्वालिटी. कारण काय आहे की म्हणजे आता आम्ही, मी एक तरुण तरुण तडफदार मुलगा आहे, एक देशाचा युथ आहे मी. तर मग माझ्यासाठी की ह्या कामातून काहीतरी चोरी करून, काहीतरी मटेरियलचं हे करून त्याचं पैसे वाचवणं आणि पैसे कमवणं हे काय माझा उद्देश नाही. आम्ही किंवा आपण सगळे खूप चांगल्या फॅमिलीला बिलॉंग करतो, तर कुठेतरी चोरी करून, कुठेतरी चुकीचं काम करून पैसे वाचवणं आणि पैसे कमवणं हे काय आमचं उद्दिष्ट नाही आहे. आणि म्हणून आमचं पण मेन उद्दिष्ट हेच आहे की काम चांगल्यातलं चांगलं व्हावं. कारण बऱ्याचदा ज्या ग्राउंड लेवलला ज्या अडचणी असतात की बाबा त्या एखाद्या ठेकेदारामुळे म्हणजे त्या लोकांना खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि चांगलं काम करताना मला नेहमी माझं डिपार्टमेंट सुद्धा नेहमी सहकार्य करतं. साहेब लोकांच्या पण स्ट्रिक्ट वॉर्निंग असतात की बाबा हे काम असं नाही, असंच झालं पाहिजे, चुकीचं काम बिलकुल झालं नाही पाहिजे. म्हणजे हे काम होताना सुद्धा आता हा पूल बघाल तुम्ही तर याचा हा प्रवाह एक असा आहे आणि एक प्रवाह तिरका आहे, तर दोन्ही याचा हा संगम आहे आणि इथे पाण्याचं हे प्रमाण भरपूर असतं.
हम्म.
त्याच्यामुळे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी स्वतः इथे येऊन त्या इन्स्ट्रक्शन्स देणं आणि त्याच्यानुसार काम करणं, त्याच्यामुळे हे काम एवढं चांगलं होऊ शकलेलं आहे. आणि बाकी आपण कुठल्याही कामात आपलं स्वतःचा जीव ओतला की काम चांगलं होतंच. त्याच्यामुळे आणि बाकी कामाची पावती मला इथले ग्रामस्थ लोक देतील, कारण काय माझं मला भविष्य करायचं आहे, मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजेत.
बेलेकर वाबळे जे तालुक्यातले टॉपमोस्ट ठेकेदार आहेत त्यांच्या यादीत तुमचं नाव समाविष्ट हो अशा तुम्हाला शुभेच्छा देतो.